नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी पराग सर तुमचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या या इंजिनिअरिंग मेकॅनिक्सच्या व्हिडिओ सिरीजमध्ये. तुम्हाला माहितीच आहे की व्हिडिओ सिरीज आपण डिझाईन केलेली आहे MPSC, JE, SSC JE, WRD, PWD, आता येणाऱ्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या एक्झाम असू द्या, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा कल्याण डोंबिवली, नाशिक, अशा बऱ्याच एक्झाम आहेत ज्यासाठी ही व्हिडिओ सिरीज कामात पडणार आहे. ज्या ठिकाणी इंजिनिअरिंग मेकॅनिक्स हा सब्जेक्ट महत्त्वाचा आहे किंवा याच्याशी आधारित बाकीचे टॉपिक्स जसं सॉम असू द्या किंवा फ्लुइड, तिथे पण हा तेवढाच कामाचा आहे. हे लेक्चर सिरीज तुमच्यासाठी अवेलेबल आहे. इथे तुम्हाला जर आणखी डिटेलमध्ये बाकीचे टॉपिक्स किंवा कोर्स बघायचे असेल, तुम्ही आमच्या ॲपवर जाऊ शकता. आमच्या ॲपचं नाव आहे PCC Pillars Coaching Classes, जे ॲप स्टोअरवर अवेलेबल आहे, किंवा दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण आम्ही ॲपची लिंक तिथे ठेवलेली आहे, तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता आणि नक्की जॉईन करा. सोबत एक टेलिग्रामचे पण लिंक दिलेली आहे, तिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं डाऊट, क्युरीज किंवा कोर्सविषयी डिटेल माहीत पाहिजे असेल, अपडेटेड राहायचं असेल, ते तुम्हाला भेटणार. तुम्हाला जर आम्हाला रीच आउट करायचं असेल, तुम्ही या नंबरवर आम्हाला मेसेज किंवा कॉन्टॅक्ट करून रीच आउट करू शकता. तर आता आपण आणखी याच्यामध्ये टाइम इन्व्हेस्ट न करता सुरू करूया. आजचा आपला टॉपिक आहे सर्क्युलर मोशन, जी एक आहे केस ऑफ रोटेशनल मोशनची. तर सर्क्युलर मोशनमध्ये काय असणार आहे की जे आपला पाथ आहे बॉडीचा तो काय असणार आहे? सर्क्युलर. पण त्याच्यामध्ये कंडिशन काय ती लक्षात द्या. सर्क्युलर मोशन काय आहे? It is a motion of a body along a circular path, ते आपल्याला माहिती आहे. बट विथ, बघा, विथ कॉन्स्टंट स्पीड, स्पीड म्हटलं वेलोसिटी नाही, constant speed but changing velocity. Velocity का बरं चेंज होते? कारण की प्रत्येक पॉइंटला काय होते? डायरेक्शन चेंज होते. बघा, या ठिकाणची वेलोसिटी वेगळी आहे, या ठिकाणची वेलोसिटी वेगळी आहे, या ठिकाणची वेलोसिटी वेगळी आहे, कारण की डायरेक्शन वेगळं आहे पण सगळ्याचं मॅग्निट्यूड कसं आहे? सेम आहे. डायरेक्शन वेगळं आहे पण मॅग्निट्यूड कसं आहे? सेम आहे. मग आपल्याला काही फॉर्म्युले माहीत असले पाहिजे की वेलोसिटी is equals to काय असते? ओमेगा इंटू आर असते. आर काय आपला? Radius of rotation. Omega काय? परपेंडिक्युलर. आर पण वेक्टर आहे, ओमेगा पण वेक्टर आहे. जर तुम्हाला यूज करायचं असेल तर वेक्टर फॉर्ममध्ये किंवा बेसिकली V equal to omega आरच ठेवा, तो फॉर्म्युला असेल. यातून तुम्ही आणखी दोन गोष्टी सांगू शकता की ओमेगा is equals to काय होऊ शकते? व्ही बाय आर. हे पण कामात पडणार आहे, कारण की जेव्हा एखादी गोष्ट सर्कलमध्ये फिरत आहे त्याच्यामध्ये मोशन आलं, मोशन आलं म्हणजे काय आलं? वेलोसिटी किंवा ॲक्सलरेशन आलं. आणि ते कशामुळे येते? फोर्समुळे येते. यामध्ये जर ॲक्सलरेशन घ्यायचं असेल तर ते ॲक्सलरेशनचं आहे सेंट्रिपिटल ॲक्सलरेशन. ठीक आहे, याला म्हणतो आपण सेंट्रिपिटल सेंट्रीपेटलचा अर्थ होते, सेंट्री म्हणजे होते सेंटर, पेटल म्हणजे काय होते? सीकिंग म्हणजे त्याच्याकडे शोधणारं, सेंटर शोधणारं ऍक्सलरेशन. तर ज्या वेळेस एखादी मोशन सर्क्युलर आहे, जे तुमचं सेंटरमध्ये जाणारं ऍक्सलरेशन आहे त्याला आपण सेंट्रीपिटल ऍक्सलरेशन म्हणतो. डायरेक्शन कुठे आहे याची? Direction is towards center. Direction is towards center. कशाच्या? रोटेशनच्या किंवा सर्क्युलर मोशनच्या. सेकंड पार्ट आहे की वेलोसिटी जर टँजेन्शियल असेल तर एक ऍक्सलरेशन असं राहील जे टँजेन्शियल पण राहील. तर आणखी एक ऍक्सलरेशन असते जे आपण मेन्शन करत नाही, त्याला म्हणतो आपण टँजेन्शियल ऍक्सलरेशन. ठीक आहे. आणि या ऍक्सलरेशनना कधी कधी आपण अलॉंग the radius असल्यामुळे याला आपण म्हणतो रेडियल ऍक्सलरेशन पण शब्द वापरतो. ठीक आहे, रेडियसच्या अलॉंग असते म्हणून याला आपण रेडियल ऍक्सलरेशन हे पण शब्द वापरतो इथे. सो बेसिकली आपण काय शिकलो आहे की सर्क्युलर मोशन काय, एक मोशन आहे ज्याच्यामध्ये पाथ कसा आहे, सर्क्युलर आहे, पण स्पीड कॉन्स्टंट आहे, वेलोसिटी नाही, कारण की वेलोसिटीमध्ये कंटिन्युअसली डायरेक्शन चेंज होते, त्याच्यामुळे जे ऍक्सलरेशन तयार होते त्याला आपण टँजेन्शियल म्हणतो, आणि ज्यामुळे हे मोशन पॉसिबल आहे त्याला आपण म्हणतो सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन, जे कुठे असते हमेशा टुवर्ड्स the centre travel करते, किंवा त्याला सेंटर सिकिंग म्हणतो किंवा रेडियल ऍक्सलरेशन पण म्हणतो. फॉर्म्युला एकदम सिंपल आहे, व्ही स्क्वेअर बाय आर लिहा किंवा आर ओमेगा स्क्वेअर लिहा, किंवा यामधला एक ओमेगा इकडे जर ठेवला आपण तो व्ही इंटू ओमेगा पण तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, तर हे तीन फॉर्म्युले आपल्यासाठी आहे सेंट्रिपिटल ऍक्सलरेशनचे. ठीक आहे, मग जर ऍक्सलरेशन असेल तर फोर्स पण असेल, तर सेंट्रिपिटल फोर्स काय असणार आहे, मास इंटू ऍक्सलरेशन पण कुठलं सेंट्रिपिटल, मास तर एम असते, ऍक्सलरेशन आताच पाहिलं आपण, सॉरी काय पाहिलं आपण, acceleration V square by R, so it is V square by R. हे जर नाही आवडलं तुम्ही एम व्ही आर पण लिहू शकता, एम व्ही ओमेगा बघा, एम व्ही ओमेगा किंवा एम आर ओमेगा स्क्वेअर हे पण तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे, एम आर ओमेगा स्क्वेअर पण तुम्ही यूज करू शकता. सो हा आपला फॉर्म्युला आहे सेंट्रिपिटल फोर्सचा. आता सर्क्युलर मोशन झालं पाहिजे म्हणजे कसं आहे, समजा तुम्ही एखादी गोष्ट मूव्ह करू राहिली अशी गोल गोल, आता मूव्ह करण्यासाठी कुठल्या तरी ऑब्जेक्टवर स्लाइड करताय किंवा रोल करत आहे, दोनपैकी एक काहीतरी होत असेल. आपण ॲझ्युम करू की स्लाइड करत आहे. मग जर स्लाइड करत असेल त्याची एक कंडिशन आहे सर्क्युलर मोशनची, हॉरिझॉन्टल सरफेसवर विथ फ्रिक्शन असेल तर कंडिशन काय की फ्रिक्शन फोर्स जो आहे तो काय असला पाहिजे? कमी असला, जास्त असला पाहिजे. कशापेक्षा? सेंट्रिपिटल फोर्सपेक्षा किंवा सेंट्रिफ्युगल फोर्सपेक्षा. त्याने काय होईल? सेंट्रिफ्युगल फोर्सला आतमध्ये ओढेल, आपल्याला तर आतमध्ये जाऊ द्यायचं नाही आहे. काय करायचं त्याला? बाहेरच ठेवायचं आहे. तर हा फोर्स अप्रॉक्सिमेटली एक तर जास्त असला पाहिजे किंवा इक्वल असला पाहिजे. मग mu m g m m cancel करून टाका. व्ही स्क्वेअर बाय आर आहे, आर इकडे आला तर तुम्हाला काय भेटलं? V max equals to under root mu r g. हे लक्षात ठेवजा, हा फॉर्म्युला खूप महत्वाचा आहे. हे कंडिशन आपल्याला सफिशियंट आहे की एका होरिझॉन्टल सरफेसवर सर्क्युलर मोशन परफॉर्म करण्यासाठी, where mu is coefficient of friction. ते सांगायची गरज नाही, फ्रिक्शन चॅप्टरमध्ये आपलं झालेलं आहे कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन. सिंपल. ठीक आहे. जो नेक्स्ट पॉइंट आहे, सेम सर्क्युलर मोशन, पण या केसमध्ये तो व्हर्टिकल मूव्ह करत आहे. तर जेव्हा आपण व्हर्टिकल प्लेनमध्ये मूव्ह करतोय तर आपलं अझम्पशन काय की जो टेन्शन इन the string आहे it is changing due to gravity. कारण की जर समजा इथे बॉल असेल, स्ट्रिंग वरती बांधली आहे, तर टेन्शन तुमचं कुठे राहणार आहे? वरती राहणार आहे टेन्शन. ठीक आहे. आणि फोर्स कुठे लागणार तुमचा? खाली लागणार आहे mg. ठीक आहे. ज्या वेळेस पण या ठिकाणी तुमचा हे असेल, ऑब्जेक्ट असेल, तेव्हा तुमचं टेन्शन पण खाली आहे आणि mg पण खाली लागणार आहे. मग सर्क्युलर मोशन मेंटेन करायसाठी एक फोर्स आपल्याला लागतो, त्या फोर्सचं नाव आहे सेंट्रीफ्युगल फोर्स. आता सेंट्रीफ्युगल फोर्स काय असते की centrifugal force is actually equal to centripetal force. त्याची व्हॅल्यू आहे mv square by आरच आहे, but these are opposite in direction. These are opposite in direction. या फोर्सला, सेंट्रीफ्युगल फोर्सला आपण म्हणतो, सेंट्रीफ्युगल फोर्सला आपण म्हणतो सुडो फोर्स. सुडो फोर्स का बरं म्हणतो? कारण की रिअलमध्ये आहे नाही, पण जाणवतो आपल्याला. तुम्ही जर कधी त्या आकाश पाळण्यामध्ये बसले असणार, जेव्हापर्यंत पूर्ण स्पीडमध्ये येत नाही आपल्याला असं वाटतं आपल्याला कोणतरी बाहेर फेकत आहे. सेंट्रिपिटल तर आतमध्ये ओढायला पाहिजे, पण फोर्स आपल्याला बाहेर फेकत आहे, म्हणजे तो एक सुडो फोर्स आहे, रिअलमध्ये नाही आहे. तो आपल्याला फक्त फील देत आहे की आम्ही तुम्हाला बाहेर ढकलत आहे. त्याची व्हॅल्यू ऍक्च्युली याच्या बरोबर असणार आहे. मग एक सेंट्रिफ्युगल फोर्स हमेशा आउटवर्ड साईडला असतो, तर इथे पण काय येणार आहे? Centrifugal force. आता ह्या कंडिशन आपल्याला माहिती आहे आणि याच्याशिवाय तुम्हाला आणखी दोन गोष्टी माहीत असल्या पाहिजे की हा बॉल कंटिन्यू फिरत राहिला पाहिजे ऑब्जेक्ट इथे, तर इथे ऑब्जेक्ट कंटिन्यू फिरायसाठी एक मिनिमम वेलॉसिटी पाहिजे असते आणि ते मिनिमम वेलॉसिटी किती असली पाहिजे? Under root g r.
किती पाहिजे? Under root GR. Same केसमध्ये जर तुम्हाला इथे मिनिमम वेलोसिटी पाहिजे असेल, ते असते अंडर रूट 5 GR. जर माहीत नसेल तर लक्षात ठेव जा, अंडर रूट 5 GR. ए मध्ये वेगळं टेन्शन आहे, बी मध्ये वेगळं टेन्शन आहे. जर तुम्ही दोघांमधलं टेन्शन काढलं, सो TA minus TB किंवा TB minus TA तुम्ही काढला, सो बेसिकली एक काम करतो, TB minus TA तुम्ही काढला, it is equals to 6 times mg हे आन्सर येते. कुठून आलं, कसं आलं, डेरिवेशन मध्ये जायची गरज नाही, आपल्याला कन्सेप्ट माहीत पाहिजे. आता डेरिवेशन जर आले असेल तर कुठून आले असेल? ते आले टोटल एनर्जी थेरम मधून. टोटल एनर्जी थेरम काय म्हणते की या पॉईंटची एनर्जी टोटल, ज्याच्यामध्ये कायनेटिक प्लस पोटेन्शियल आली, कायनेटिक एनर्जी असते हाफ mv square, potential असते mgh. इथे एचच्या ठिकाणी किती आहे? H equals to 2 times radius. He energy इथे पण एनर्जी बरोबर असणार आहे, इथे पोटेन्शियल एनर्जी असणार आहे 0 आणि कायनेटिक असणार आहे हाफ mv square. इथची वेलोसिटी वेगळी, तिथची वेलोसिटी वेगळी, दोन्ही साईडला तुम्ही इक्वल करा, तुम्हाला काय भेटणार? कन्झर्वेशन ऑफ एनर्जी वरून हे दोन रिलेशन, तीन रिलेशन तुम्हाला भेटणार. एक, इथली मिनिमम वेलोसिटी किती पाहिजे? Root GR. इथची मॅक्सिमम वेलोसिटी किती असणार आहे? Root 5 GR. इथे मॅक्सिमम पोटेन्शियल असेल, इथे मिनिमम पोटेन्शियल असेल 0. ठीक आहे, तर ह्या कंडिशन लक्षात ठेवा. Potential energy it is always mgh. जेवढ्या हाईटवर जाऊ तेवढी पोटेन्शियल एनर्जी वाढते. ओके, ठीक आहे. नेक्स्ट, आता त्याचाच एक स्पेसिफिक कन्सेप्ट आहे. तुम्ही म्हणू शकता जर मला पूर्ण कंप्लीट राऊंड नाही मारायचा आहे, इथेच मूव्ह करायचं आहे पण सर्क्युलर पाथमध्ये व्हर्टिकल, त्याला म्हणतो आपण पेंडुलम. आणि पेंडुलमचा मॅक्सिमम आपण यूज करतो ग्रॅव्हिटीशी रिलेटेड क्वेश्चनसाठी. तर क्वेश्चन काय किंवा कन्सेप्ट काय समजून घ्या की एक ऑब्जेक्ट ठेवला असा, तो ऑब्जेक्ट बांधून ठेवला आहे आपण, हे त्याची एक इनिशियल पोझिशन आहे, याला आपण म्हणतो मीन पोझिशन. मीन म्हणजे काय होते? ॲव्हरेज किंवा सेंटर पोझिशन. या सेंटर पोझिशनमध्ये आपण ऑब्जेक्ट ठेवला आहे, त्याला आपण थोडंसं डिस्प्लेस केलं थिटामध्ये, तर जेवढा हा डिस्प्लेस झाला तर कन्झर्वेशन ऑफ अँग्युलर मुवमेंटच्या कन्सेप्टनी हा वापस इकडल्या साईडला पण तेवढा डिस्प्लेस होईल. किती अँगलने? थिटा अँगलने. आणि हे मोशन कंटिन्यू करत राहील. या मोशनला आपण काय म्हणतो? This motion is called as oscillation. आणि हे ऑसिलेशनचा टाइम पिरियड सेम असतो म्हणून त्याला म्हणतो आपण सिम्पल हार्मोनिक मोशन, SHM म्हणजे सिम्पल हार्मोनिक मोशन. नसेल माहित तर मी लिहितो इथे सिम्पल हार्मोनिक मोशन. ठीक आहे, SHM. तर पेंडुलम काय बघा आपण लिहिलाय, it is a small oscillations ठीक आहे. It provide small oscillation, थोडंसं धक्का दिल्यामुळे हालत राहते कंटिन्युअली. ठीक आहे. Motion along curved arc, circle तर नाही आहे, काय कर्व्ड आर्क आहे, त्याला आपण linear displacement along the tangent काढू शकतो. एका पॉइंटला पकडायचं, याचे दोन पार्ट करायचे, सॉल्व्ह करू शकतो. ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी किती असते? 9.8 meter per second square, ते आपल्याला माहिती आहे. ठीक आहे. आणि ही स्पेशल केस आहे कशाची, हे इम्पॉर्टंट आहे. It is a special case of free fall under gravity, special case of free fall under gravity, जिथे काय युनिफॉर्म ॲक्सलरेशन आहे, त्याची व्हॅल्यू किती आहे? जी. ठीक आहे. स्पेशल केस आहे कशाची? युनिफॉर्म ॲक्सलरेशनची किंवा फ्री फॉल अंडर ग्रॅव्हिटीची. मग काय कन्सेप्ट आहे बघा, डायग्राम तुमच्यासमोर आहे. समजा हा एक एल नावाची स्ट्रिंग आहे, ते बांधून ठेवली आहे. हा तुमचा ऑब्जेक्ट आहे. ऑब्व्हियसली याचा मास खाली असणार आहे, डाऊनवर्ड एम जी दिसते डोळ्याने, एम जी खाली असणार आहे. आता या एम जी मध्ये याला समजा थिटा अँगलनी मी काय केलाय, रिझॉल्व केलाय, तर मग हा पण काय होणार खाली? This is also theta. ज्याच्यासोबत थिटा असते तिथे आपण काय लावतो? कॉस लावतो. हा झाला एम जी कॉस थिटा. ज्याच्यासोबत कॉस नाही तिथे काय लागणार आहे? M G sine theta. आता बघा किती सोपं काम आहे. एल मध्ये काय असणार आहे? टेन्शन. सो बेसिकली हे जे टेन्शन आहे, this tension is balanced by mg cos theta. Tension कोणा बॅलन्स केलाय? एम जी कॉस थिटानी. ठीक आहे. आणि हॉरिझॉन्टल मोशन जे आहे, ठीक आहे, आणखी सोबत सोबत काय लागणार याच्यासोबत लागणार आहे mv square by r. Centrifugal motion लागते ना, तर mv square by r पण लागणार आहे इथे. सो जेव्हा आपण बॅलन्स करणार आहे या गोष्टी, ठीक आहे, mg cos theta plus mv square by r, ठीक आहे, सॉरी, ठीक आहे, टेन्शन कोण बॅलन्स केलाय? एम जी कॉस थिटानी. जर मोशन सुरू आहे कंटिन्युअसली, आता एक इश्यू असा आहे की हे सर्क्युलर मोशन लागणार कुठे आहे बघा, हा बाहेर नाही ओढत आहे, याला बाहेर फेकत नाही आपण, मोशन असं फिरणं सुरू आहे आतमध्ये, तर हे सर्कल असं फिरणार आहे, तर हा आणि हा या ठिकाणी सर्कल आहे, तर या ठिकाणी एक फोर्स लागणार आहे, तो आहे mv square by r. नाही, या ठिकाणी नाही लागणार, सॉरी. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. तर हा झाला एम जी कॉस थिटा, ज्याला टेन्शनच्या इक्वलमध्ये आहे. आता बघा याचे काही स्टँडर्ड फॉर्म्युले आपल्याला माहिती असले पाहिजे. कुठले फॉर्म्युले आहे काही एक फिक्स, टेन्शन तर आपल्याला माहितीच आहे. एक फॉर्म्युला असते टाइम पिरियड. टाइम पिरियड म्हणजे ऑसिलेशनचा. इथून बॉल इथपर्यंत गेला, नंतर परत थिटाने इथपर्यंत आपण त्याला मूव्ह केलं, म्हणजे सोडल्यानंतर इथून इथपर्यंत आला थिटा, इथे थांबला, परत इथून वापस तिथपर्यंत गेला. एका पोझिशन पासून एक राऊंड मारून वापस त्याच पोझिशनवर गेला, त्याला आपण टाइम पिरियड म्हणतो. It is equals to 2 pi under root L by g हा फॉर्म्युला आहे.
तेच जर तुम्हाला फ्रिक्वेन्सी काढायची आहे, फ्रिक्वेन्सी म्हणजे एका टाइममध्ये किती तुम्ही त्याला किती राऊंड मारता, तर फ्रिक्वेन्सी काय होणार आहे? 1 बाय टी असते. आता 1 बाय टीचा फॉर्म्युला काय होणार? 1 by 2 pi under root g वरती गेला आणि एल खाली आला. तर या रिलेशनमध्ये तुम्ही काय म्हणू शकता की time period is directly proportional to root L, time proportional to root L म्हणजे लेंथ. आणि सोबत तुम्ही असे म्हणू शकता की time is inversely proportional to root g. म्हणजे तुमची जर ग्रॅव्हिटी कमी असेल टाइम जास्त लागन, ग्रॅव्हिटी जास्त असेल तर टाइम कमी लागन. मूनवर आरामात मूव्ह करणार, अर्थवर थोडं फास्ट करणार, सॅटर्नवर किंवा तुम्ही जर ज्युपिटरवर गेलं तर खूप फास्ट करणार, कारण की ग्रॅव्हिटी जास्त आहे, ग्रॅव्हिटी जास्त आहे, टाइम कमी. इथे उलटा आहे, फ्रिक्वेन्सी जी आहे फ्रिक्वेन्सी ही प्रोपोर्शनल आहे डायरेक्ट जी सोबत, म्हणजे कारण की स्पीड वाढली आहे, किंवा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे रूट एल सोबत. एक सेकंड, मी एकदा ऑब्झर्व करून घेते, जस्ट पाणी पिऊन घेतो. ठीक आहे, एकदा ऑब्झर्व करा, फॉर्म्युले खूप कामाचे आहेत. याच भरोश्यावर तुम्हाला काही बरेच क्वेश्चन येणार आहे की फ्रिक्वेन्सीचं रिलेशन काय आहे किंवा सॉरी फ्रिक्वेन्सीचं रिलेशन काय असणार आहे, किंवा तुम्ही असं म्हणू शकता की टाइमचं आणि ग्रॅव्हिटीचं रिलेशन किंवा लेंथचं रिलेशन काय आहे, तिथे पण तुम्ही ते चेक करू शकता. ओके, ठीक आहे, सॉरी. तर बघा या प्रकारे आपण फ्रिक्वेन्सी पण यूज केलेली आहे, कशाची, टाइम पण काढलाय, फ्रिक्वेन्सी काढली सिम्पल पेंडुलमची. फोर्स इक्वेशन तुम्हाला सॉल्व्ह करायची सध्या गरज नाही, तुम्ही याला सॉल्व्ह करू शकता जर तुम्ही सगळ्या प्रकारचे फोर्सेस अप्लाय केले. इथे काय राहणार आहे, हे सर्क्युलर मोशन आहे, तर याच्यामध्ये काय येणार आहे, एक फोर्स येणार आहे, त्याला म्हणतो आपण सेंट्रिफ्युगल फोर्स. तो टेन्शनच्या बरोबर आहे, नंतर टेन्शनला तुम्ही रिप्लेस करा, एक्सेट्रा एक्सेट्रा, बऱ्याच गोष्टी आहे, त्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं नाही. हे आपले फॉर्म्युले आहे जे आपल्या लक्षात राहिले पाहिजे. या फॉर्म्युल्यावरून ही काही गोष्ट आहे जी आपल्याला माहीत पडली पाहिजे, ती म्हणजे टाइमचं रिलेशन एल आणि जी सोबत, फ्रिक्वेन्सीचं रिलेशन एल आणि जी सोबत. एल म्हणजे काय, लेंथ ऑफ स्ट्रिंग.
Length of string. आणि लक्षात ठेवजा की लेंथ ऑफ स्ट्रिंग जे आहे हे असते मासलेस, याचे काही मास नाही आहे आणि there is no slack. Slack म्हणजे ते अशी वाकलेली किंवा झुकलेली नाही आहे, पूर्ण टाईट असते हमेशा. There is always काय टेन्शन आहे या कशामध्ये, स्ट्रिंगमध्ये. ओके, ठीक आहे. तर सेम कन्सेप्ट आपण अप्लाय करू शकतो बँकिंग ऑफ रोडमध्ये, कारण की याच्यामध्ये पण जेव्हा आपण टर्न करतो तर आपल्यावर लागते एक फोर्स, त्याचं नाव आहे सेंट्रीफ्युगल फोर्स, जो आपल्याला बाहेर ढकलायचा प्रयत्न करते. तर वाचायसाठी आपल्याला आतमध्ये यावं लागते. तर स्टँडर्ड फॉर्म्युला काय आणि कशासाठी यूज करतो आपण ते पण सांगितलं आहे की these curves are banked कशासाठी, to avoid reliance on friction for turning. काय असते, आपण जेव्हा टर्न घेतो तर आपला गाडीचा टायर काय करतो, घासतो. कशाला, रोडला. रोड जर फ्लॅट असेल तर फ्रिक्शनचं काम काय का लिमिटपर्यंत थांबवणं. तुम्ही जर त्या लिमिटच्या वर गाडीची स्पीड नेली तर गाडी घसरते, त्याला म्हणतो आपण स्किड केला किंवा स्लिप मारली. तर लिमिटपर्यंत गाडी घेऊन जाणं काय असते, डेंजरस काम आहे. मग अशा वेळेस रोडला फ्लॅट न करता रोडला जर आपण इन्क्लाइन केलं तर फक्त आपल्यावर फ्रिक्शन फोर्स न लागता सोबत सोबत सेंट्रीफ्युगल फोर्स पण लागेल, जो आपल्याला रोडला चिपकून ठेवेल. म्हणून आपण रोडला काय करतो, बँक करतो. तर किती अँगल असला पाहिजे, हा अँगलचा फॉर्म्युला आहे की tan theta is equals to V square by RG, किंवा तुम्ही व्ही काढू शकता की किती मॅक्सिमम वेलोसिटी असली पाहिजे बँकिंग ऑफ रोडची, RG into tan theta. तुम्ही लक्षात ठेवू शकता की टॅन थिटाला जर तुम्ही म्यू न रिप्लेस केलं तर तो काय होऊ शकते, म्यू RG. जर तुम्हाला आठवत असेल हा काय एक मिनिमम वेलोसिटी आहे, मॅक्सिमम वेलोसिटी आहे कशाची बघा, सुरुवातीला सांगितलं आहे म्यू RG circular मोशनच्या कंडिशनसाठी. तर बेसिकली तेच केस आहे, फक्त म्यूच्या ठिकाणी आपण टॅन जर लिहिला तर. आता केस कशी आहे, समजा एक लिमिट आहे आपली कशाची, मोशनची. आता हा वेट आहे, हा फोर्स आहे. समजा आपली गाडीची स्पीड जास्त आहे, आपली गाडीची काय स्पीड जास्त आहे. स्पीड जास्त असल्या म्हणजे काय होणार आहे, आपली गाडी बाहेर स्किड मारन, तर आपल्या गाडीचं मोशन कुठे राहणार आहे, आउटवर्ड मोशन राहणार आहे. मग गाडीचं आउटवर्ड जर मोशन असेल म्हणजे आपली जी वेलॉसिटी आहे V is greater than V max, दिलेल्या लिमिटपेक्षा काय आहे आपली वेलॉसिटी जास्त आहे, याला आपण काय म्हणू व्ही लिमिट. दिलेल्या लिमिटपेक्षा आपली व्हॅल्यू कशी आहे, जास्त आहे, तर आपली गाडी बाहेर स्किड मारन. गाडी जर बाहेर सरकत असेल तर आपला फ्रिक्शनल फोर्स काय त्याच्या अपोजिट लागणार आहे, म्हणजे डाऊन the slope. Friction काय आपला, friction force FR is down the slope.
तेच जर समजा कंडिशन उलटी करा, आता काय करा तुम्ही, तुमची स्पीड कमी आहे, स्पीड कमी आहे म्हणजे आपल्याला बाहेर ढकलायला कोणी नाही आहे, हा फोर्स आपला काय येणार आहे, मोशन गाडीचा आतमध्ये सरकणार आहे, कारण की या साईडला काय आपला एक कंपोनंट आला आहे एन साइन थिटा, या साईडला मोशन असेल तर काय होणार, आपलं फ्रिक्शन आउटसाईडला लागणार आहे, फ्रिक्शन फोर्स. म्हणजे जर तुमची वेलॉसिटी आहे it is less than V max किंवा व्ही लिमिटिंग कंडिशन, याच्यापेक्षा जर आपली वेलॉसिटी कमी असणार तर या केसमध्ये आपला फ्रिक्शन फोर्सची डायरेक्शन कुठे लागणार आहे, वरती, त्याला म्हणतो अप the slope, स्लोपच्या वरती किंवा स्लोपच्या खाली. कोण डिसाईड करते, आपल्या स्पीडची लिमिट. स्पीडच्या लिमिटनं चालवलं असेल तर गाडी ना वर जाणार ना खाली जाणार, फ्रिक्शन काय राहणार आहे झिरो. ते लिहायचं इथे की at V equal to V max friction force किती असणार आहे, झिरो, because no skid किंवा स्लिप, नो स्किड किंवा स्लिप, कुठल्याही प्रकारचं स्लिप होत नाही किंवा स्किडिंग होत नाही. ठीक आहे. पण जर स्पीड तुमची कमी असेल तर तुमची गाडी आतमध्ये ओढल्या जाईल, फ्रिक्शन वरती लागल. जर तुमची स्पीड जास्त असेल गाडी बाहेर फेकल्या जाईल, फ्रिक्शन आतमध्ये लागेल. हा कन्सेप्ट आहे बँकिंग ऑफ रोडचा, राईट. ओके, आणि सेम कन्सेप्ट तुम्ही बघितलं असेल वेल ऑफ डेथ. चला हे तुम्हाला नाही आठवत असेल, त्याला आपण म्हणतो मौत का कुवा. ठीक आहे, मौत का कुवा हे तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल, कशामध्ये, सर्कसमध्ये पाहिलं असेल. तर याचा पण बेसिक प्रिन्सिपल तोच आहे की गाडी एवढ्या स्पीडनं गोल फिरली पाहिजे की जो खाली आपला ओढणारा फोर्स आहे mg, जो आपल्याला खाली पाडतो, त्याला कोण बॅलन्स करणार आहे, फ्रिक्शन फोर्स बॅलन्स करायला पाहिजे. म्हणजे basically mg is balance by friction force. पण फ्रिक्शन फोर्सचा फॉर्म्युला काय असते, म्यू इंटू एन. पण एन ची व्हॅल्यू आपल्याला माहिती नाही, तर एन ला कोण बॅलन्स करणार आहे, बाहेर जाणारा सेंट्रीफ्युगल फोर्स. एन ला बॅलन्स करणारा आहे बाहेर जाणारा सेंट्रीफ्युगल फोर्स, तो असते mv square by R. दोन्ही साईडला एम कॅन्सल करा, आर इकडे आला तर आर जी आणि हा म्यू मल्टिप्लायचा खाली डिवाइड गेला इक्वल्स टू व्ही स्क्वेअर. तुम्ही व्ही ची व्हॅल्यू काढू शकता की व्ही मिनिमम पाहिजे या ठिकाणी, कारण याच्यापेक्षा कमी स्पीड झाली तर गाडी खाली पडल, आपल्याला स्पीड जास्त पाहिजे. ते काय असणार आहे आर जी बाय म्यू, आणि म्यू ऑब्व्हियसली काय असणार आहे, कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन. तर या केसमध्ये इम्पॉर्टंट गोष्ट काय की इन मोटरसायकल सर्क्युलर ट्रॅकमध्ये मूव्ह करतात, बट मोशनमध्ये सेंट्रिपिटल फोर्स आणि ग्रॅव्हिटी काय होते, बॅलन्स करते. कोण करते, सेंट्रिपिटल फोर्स बॅलन्स नाही करत, याला कोण बॅलन्स करते, ग्रॅव्हिटीला कोण बॅलन्स करते, फ्रिक्शन फोर्स बॅलन्स करते.
सेंट्रिफ्युगलला रिॲक्शन बॅलन्स करते. ठीक आहे, हा कन्सेप्ट आहे आपला मोदक्या कुवाचा. बाकी तर जास्त कन्सेप्ट याच्यामध्ये काय आहे नाही. आता आपण क्वेश्चनवर जाऊया. बघा क्वेश्चनमध्ये काय म्हटलंय. पहिलाच क्वेश्चन आहे, हा क्वेश्चन विचारला होता RRB JE 2019 की in the well of death the motion is, एका लाईन मध्ये आहे का? नाही, तो रेक्टिलिनियर तर बिलकुल नाही आहे. हॉरिझॉन्टल प्लेन मध्ये सर्क्युलर आहे, व्हर्टिकल प्लेन मध्ये नाही आहे, रॅन्डम तर बिलकुलच नाही आहे. सो ऑप्शन is C. असा आपण फिरतो गोल गोल. बघा हॉरिझॉन्टल प्लेन मध्ये गोल फिरतोय आपण, व्हर्टिकल प्लेन असा असतो, हॉरिझॉन्टल असा असतो. ठीक आहे, नेक्स्ट the equation, हा क्वेश्चन विचारला S is equals to ut plus half at square. Question आहे MPSC JE 2015 मध्ये. कशाचा फॉर्म्युला आहे? It is S. S म्हणजे काय होते? Displacement. So basically it is डिस्प्लेसमेंटचा formula. पण डेफिनेशन आहे का ती? नाही. इंटिग्रेशन केलं का? नाही, कारण की ऍक्सलरेशनचं इंटिग्रेशन आपल्याला काय देते? वेलॉसिटी देते, आणि ते पण आपण इक्वेशन माहित असेल तर. सेकंड लॉ ऑफ मोशन काय असते? F is equals to mass into acceleration. हा फोर्सचा फॉर्म्युला आहे, इक्वेशन आहे, दुसरं कशाचं नाही. नंतर आहे kinematic relation, this is right option. ठीक आहे, ओके. तर याच्याशी रिलेटेड मी सांगितलंय की मोशनचे म्हणजे रेक्टिलिनियर, सर्क्युलर असू द्या किंवा आणखी काय प्रोजेक्टाईल, सर्क्युलर आणि रोटेशनल, ह्या सगळ्याचे कन्सेप्ट एका ठिकाणी जमा करून आपण त्याची क्वेश्चन सिरीजमध्येच ऍड केलेला आहे. ते आपण येणाऱ्या लेक्चरमध्ये नक्कीच बघणार आहे. आता या ठिकाणी आपण जेवढे कन्सेप्ट शिकले आहे हे सगळे कन्सेप्ट खूप इम्पॉर्टंट आणि अप्लिकेबल आहे. <coughs> ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ लेक्चर कुठे पाहायला मिळत आहे? ऑब्व्हियसली युट्यूबवर अवेलेबल आहेच फ्रीमध्ये. ठीक आहे, बाकी सिरीज तुम्हाला पाहायची असेल व्हिडिओची, तुम्ही आमच्या ॲपवर जाऊ शकता. ॲपचं नाव आहे Pillars Coaching Classes किंवा PCC, जे ॲप स्टोअरवर आहे, किंवा त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार. सोबत Telegram Channel पण आहे, तुम्हाला काही अपडेट हवे असेल, पर्सनली कनेक्ट करायचं असेल, तुम्ही तिथे पण जॉईन करू शकता. तिथे रेग्युलर अपडेट सुरू असतात. आणि लक्षात ठेवा, अभ्यास करण्यासोबत प्रॅक्टिस पण तेवढीच महत्त्वाची आहे. सो कंटिन्यू करा. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. Till then take care, thank you very much.